श्री स्वामी समर्थ. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमहा. मागील अध्यायी कथा सुंदर. प्रख्यात जे मुंबई शहर, तेथे येऊनी swami कुंभार मठ स्थापिती समर्थांचा. swami नामाचे भजन, त्यांच्या चरित्राचे कीर्तन, त्याहुनी व्यवसाय अन्य swami सुत नेणती. swami सुताची जननी काकूबाई नामे करोनी, तिने हे वृत्त ऐकोनी दुःख केले अनिवार. निजमातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतःकरण, तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे swami सुत मातेचे समाधान करीत, मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्ट सांगोनी. यासी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली, याची सोय पाहिजे पहिली पंचाक्षरी आणोनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर, जयांसी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करोनी पोटी दर्शना आले औटाउटी, सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. ऐकून या देव मामलेदार हासून देती उत्तर, त्यासी पिशाच लागले थोर माझेने दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकूनी दुःखित झाली अंतःकरणी, मग ते swami सुताची जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे swami सुत मुंबई माझी वास्तव्य करीत, हिंदू पारसी swami भक्त त्यांच्या उपदेशे जाहले. मठ होता कामाठीपुऱ्यात, तेथे जागा नव्हती प्रशस्त, मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिणीने. तारा नामे त्यांची कांता, तेही त्रास देत swami सुता, परी तयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस swami जयंती केलीसे. कोणी एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी, त्यांनी ऐकले वर्तमान. पाहुनी swami सुतांप्रती आनंदले नाना चित्ती, प्रेमानंदे चरणवंदती स्तवन करीती तयांचे. swami सुते तयांसी लाविले swami भक्तीसी, धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या. पुढे जोशीबुवांनी स्वामींची पत्रिका करून ती अर्पायावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली, swami मूर्ती आनंदली, समर्थे त्यांसी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हासू आले समर्थांसी, पाहुण्या swami भक्तासी परमानंद जाहला. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम swami जयंती करीत swami सुत आनंदे. छेलीखेडे ग्रामात प्रथम swami प्रगट होत, विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यांसवे. swami सुत दिवसेंदिवस swami भक्ती करी विशेष, जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मना माझी करुणी कामना, कोणी येताची दर्शना, त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. swami सुत ही तयांप्रती मनातील खुण सांगती, ऐकोनी जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज swami सुत अक्कलकोटी दर्शना येत, तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. swami दर्शन घेतल्याविण तो न सेवी उदकान्न, ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन, जे करुणरसे भरले पूर्ण, ऐकले आतून राणीने. सेवकांसी म्हणे सत्वरी, तुम्ही जाऊन या अवसरी, त्या साधू ते मंदिरी प्रार्थनिया आणावे.
पाहुनिया समर्थांसी उल्हास सुताचे मानसी, धावूनिया वेगेसी मिठी चरणी घातली. निजसुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी, कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी, परी समर्थांची प्रीती खरी स्वामीसुतावरी होती. स्वामीसुत रात्रंदिन समर्थांपुढे करीत भजन, पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात, स्वामीसुत भजन करीत पायी खडावा घालूनी. एकांत समय साधुनी समर्थ सांगती तया कानी, आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकोनी स्वामी सुत निशब्द होई, कल्पना न साहे त्यासी स्वामी विण कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामींसी ऐसे न करावे काही, मी अजाण लेकरू तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी, चिंता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहुत खिन्न झाला, परतून नाही आला जन्मभरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत, दुःख करी दिवसरात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला, ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थांते. स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थानी, तिने हे वर्तमान ऐकोनी विनवती समर्थांते. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी, म्हणती सुता ते सत्वरी मज सन्निधा आणावे. परिसुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी, विरही दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. मग सांगती समर्थ त्यासी घालूनी पेटीत, घेऊन यावे सत्वर कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही, दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य, तरी तोप भरुनी यथार्थ ठेवील ती उडवूकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता, परी तो न आला अक्कलकोटा जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी, बैसले स्नान करोनी परी गंध न लाविती. भोजनाते न उठती धरणीवरी अंग टाकीती, कोणासंगे न बोलती रुदन करीती क्षणोक्षणी. इतुक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार, श्रुत झाला समाचार स्वामी सुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर, तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकूनी करीती आकांता, तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतून आल्या पाही बोलल्या काय समर्थाते. सूत आपुला भक्त असोन अकाली पावला का मरण, मग स्मरती हे जे चरण त्यांचे तारण होय कैसे? समर्थ बोलले तियेसी, उल्लंघिले आमच्या आज्ञेसी, संधी सापडली काळासी, ओढूनी बळेची मग नेला. धन्य धन्य swami कुमार, उतरला भोवधी दुस्तर, ख्याती झाली सर्वत्र, कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत भाविक भक्त परिसोत सप्तदशोध्याय गोडहा. श्री भगवत चरणार्पणमस्तु. शिरस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.